नमस्कार मी पंजाब डग शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये मी म्हटलं होतं ना जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात वातावरण खराब होणार आहे तर राज्यामध्ये मध्ये तेवीस तारखेपासून राज्यामध्ये आभाळ येणार आहे ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून वेल आनंदाची बातमी त्याच्यानंतर ज्याला फुलं लागण्यासाठी आनंदाची बातमी ऊस उगवण्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे पश्चिमी विक्षोभ म्हणजे काय होणार आहे इकडं गुजरात गुजरात राजस्थान हरियाणा पंजाब उत्तर प्रदेश हिमाचल प्रदेश तिकडं काय होणार आहे तिकडं वातावरण खराब होणार आहे तिकडं म्हणजे पाऊस पडणार आहे म्हणजे त्या राज्यामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून त्याचा असर आपल्या महाराष्ट्रामध्ये होणार आहे म्हणून काय होणार आहे राज्यामध्ये सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान राज्यात परत एकदा वातावरण खराब होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा तसं तर तेवीस तारखेलाच म्हणजे तेवीस जानेवारीलाच आबाळ यायला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखी थंडी आज आठ दिवस थंडी आहे पण थंडी सांगायचं झालं तर शेतकऱ्याच्या थंडीबद्दल देखील फोन आले तर ही थंडी कितपर्यंत राहणार आहे तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो होतो की वीस तारखेपासून उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे दुपारनंतर थोडी अशी गरमी जाणवणार आहे पण रात्रीच्याला मात्र थंडी कायम टिकून राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षाचा काय होणार आहे रात्री अकरा वाजता एक हवेचा झिलावा सुटल आणि अकराच्या नंतर ते सकाळी सहा वाजेपर्यंत चांगली थंडी राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला रा सांगू इच्छितो की राज्यामध्ये मात्र जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे आणि सांगायचं झालं तर उत्तर प्रदेश मध्य प्रदेश गुजरात राजस्थान हरियाणा पंजाब हिमाचल प्रदेश काश्मीर जम्मू काश्मीर त्या भागामध्ये पाऊस पडणार असल्यामुळं महाराष्ट्रातल्या काही भागांना त्याचा असर होईल त्याच्यामध्ये पूर्व हैदराबादमध्ये वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर अकोला यमरावती अकोला यवतमाळ नांदेड हिंगोली परभणी सोलापूर ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे की त्या वातावरणाचा म्हणजे सव्वीस सत्तावीसच्या दरम्यान ले खूप आबाळ येईल तुरळक ठिकाणी थेंब देखील थे। येण्याचा अंदाज आहे म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात वातावरण खराब राहणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा मग जर आबाळ आलं तर राज्यामध्ये धुई धुकं देखील राहते आता देखील धुईधुका आहे म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं राज्यामध्ये सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे कोकणपट्टी या भागामध्ये काय होणार आहे एकवीस तारखेपासून तारखेपासूनच यायला सुरुवात होणार आहे म्हणून त्या शेतकऱ्याने आपण आपल्या फवारणीचे नियोजन करायचं तसं महाराष्ट्रात काही भागात देखील काय होणार जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात तुरळक भागात पाऊस देखील पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी सतर्क म्हणून हा अंदाज देखील लक्षात घ्यायचा निपाणी निपाणी कर्नाटक त्याच्यानंतर तेलंगणातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या कडे देखील काय होणार आहे सव्वीस सत्तावीसच्या नंतर तुमच्या भागात देखील थोडं पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून तेलंगातल्या शेतकऱ्यांनी ही देखील अंदाज लक्षात घ्यायचा पूर्व विदर्भात देखील काय होणार आहे मध्य प्रदेशकडे पाऊस पडत असल्यामुळं त्याचा असं पूर्व विदर्भाकड होणार आहे त्याच्यामुळे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अमरावती ह्या शेतकऱ्यांनी देखील आपलं तुरीचं नियोजन करायचं कारण की एखाद्यास काय शब्द एखादं वातावरण आणखीन जर बदल झाला तर पाऊस देखील येण्याची शक्यता असते पण जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात मात्र वातावरण खराब होणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर राज्यामध्ये सांगायचं झालं तर पूर्वही दर्भ पश्चिमी दर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडे काय होणार आहे वीस तारखेपर्यंतच वी मध्ये वीस तारखेपर्यंत थंडी राहणार आहे एकवीस पासून राज्यामध्ये थोडं थोडं अंशतः ढगाळ वातावरण यायला सुरुवात होणार आहे एकवीसला थोडं वाढणार आहे बावीसला आणखीन वाढेल तेवीसला त्याच्यापेक्षा जास्त वाढेल चोवीस पासून संपूर्ण महाराष्ट्रात वाढेल आणि पंचवीस वीसला मात्र संपूर्ण महाराष्ट्रात सूर्यदर्शन देखील दिसणार नाही म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात हरभरा शेतकरी असेल तर माझी सर्व शेतकऱ्यालाही विनंती की चांगल्या कंपनीचा बुरशनाशक माराज मध्ये एक चांगला कीटकनाशक मारून तुम्ही तुमच्या हरभऱ्याचं निवेदन करू शकता अचानक जर पुन्हा आणखीन काय बदल झाला तर लगेच एक उद्याच्याला लगेच एक मेस परवा देशाला देणार एकवीस तारखेला मेसेज देणार मग ही अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षा द्यायचा धन्यवाद